पुण्यात नऊ दिवसांच्या पुस्तक महोत्सवाचा समारोप आज झाला. या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राष्ट्रीय पुस्तक न्यासचे अध्यक्ष मिलिंद मराठे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुस्तक महोत्सव हा पुण्याची एक नवीन ओळख झाला असून राजधानी दिल्लीपर्यंत या महोत्सवाची चर्चा होणं हे पुण्यासाठी अभिमानास्पद असल्याचं मुरलीधर मोहोळ यावेळी बोलताना म्हणाले. पुढच्या वर्षी हा कार्यक्रम अधिक भव्य स्वरूपात साजरा करावा लागेल असंही त्यांनी सांगितलं. या पुस्तक महोत्सवानं वाचन संस्कृती वृद्धिंगत केली आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून युवा पिढीनं पुस्तक हाती घेतलं आहे, त्यामुळे महाराष्ट्राचं भविष्य सुरक्षित आहे असं ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यावेळी म्हणाले. यंदाचा महोत्सव गेल्या वर्षीच्या तुलनेत तिप्पट मोठा होण्याची अपेक्षा होती, मात्र तो त्याहूनही भव्य झाला. शांतता पुणेकर वाचत आहेत या धर्तीवर राज्यात शांतता महाराष्ट्र पुस्तक वाचत आहे हा उपक्रम राबवला जाईल असं आश्वासन चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिलं. दोन हजार नव्या ग्रंथालयांना मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आला असून दुर्मिळ ग्रंथांचं डिजिटलीकरण करण्यात येणार असल्याचंही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं.